पाठीमागे लक्ष द्यावं, माग पुढं बघत चालणार. एक नंबर तासातले याड याल लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. अतिशय सुंदर लढत झाली. गाडी क्रमांक 19चा निकाल, 19चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी साई श्रद्धा डेअरी फार्म कुमारी श्रद्धा गणेश पोळ पंकज सेठ पोळ धैवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. बैलगाडी मालक नाव द्या.
मगाशी सर्जा आणि रॉकीची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. हा, स्वराज आणि रॉकीची गाडी, आदत किंग स्वराज 855, चिकमहूदकरांचा स्वराज पळाला. त्याबरोबर या ठिकाणी.